नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या Aaswad Mejwanicha या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत उपवासाचं साबुदाण्याचं थालीपीठ. अगदी साधी सोपी रेसिपी, जसं आपण साबुदाण्याचे वडे करतो त्याच पद्धतीने त्याचं मिक्सचर बनवून आपण हे अगदी कमी साहित्यात बनणारं उपवासाचं थालीपीठ बनवते. अगदी खमंग खुसखुशीत झाले, तुम्ही पाहू शकता. चटणीसुद्धा ही खूप सुंदर लागते. तर त्याच्यात आपण रेसिपी बघूया. काही जणांना तेलकट उपवासाचा त्रास होतो, तर हे थालीपीठ वगैरे कसं असतं, अगदी कमी ह्याच्यामध्ये वडे आपण तळून काढतो, त्यामुळे कदाचित त्यांना ॲसिडिटी होऊ शकते. तर हे अगदी तूप ह्याच्यावर अगदी सोडलं तुम्ही तरीसुद्धा चालू शकतं. तर ह्याच्यात आपण रेसिपी बघूया. तर इथे आपण आज साबुदाण्याचं आपण थालीपीठ म्हणा आपण बनवतोय. त्यासाठी लागणारं साहित्य आता आपण बघतोय. इथे मी साबुदाणा घेतला आहे बघा, 1 वाटी साबुदाणा भिजवून घेतलेला आहे, चांगला रात्रभर भिजवलेला व्यवस्थित आहे तो. त्याला 2 बटाटे घेतलेत आपण, पाव वाटी शेंगदाण्याचं कूट घेतले, दाणे आपण भाजून त्याचं कूट करून घेतले. इथे जिरं आणि मिरची याची पेस्ट घेतली, याचा व्हिडिओसुद्धा आपण पुढे दाखवणार आहोत. तर ही त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. इथे सेंधव मीठ घेतलेलं आहे आणि जिरं थोडंसं घेतलेलं आहे. तर आपण त्याची सुरुवात करूया. तर इथे बघा, साबुदाणा थोडासा कुस्करून घ्यायचा आहे सुरुवातीला, असा व्यवस्थित जर असा त्याचे तुकडे होतील इतपत असं घ्या. साबुदाणा वड्यासारखं नाही हे की तेलात जाऊन फुटेल, पण आपलं थोडंसं बाइंडिंगसाठी आपण हे कुस्करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे बटाटे कुस्करून घ्यायचे. थालीपीठ करताना एक वेगळा भाजणी करून किंवा एक पीठ काढून ह्याचं साबुदाण्याचं वरळी तांदूळचं भगरचं पीठ म्हणतात बोलतात त्याला, राजगिरा, याचं सगळं एकत्र पीठ करून भाजणी करून त्याचेसुद्धा आपल्याला थालीपीठ करता येतात. आपण बघू, आपल्याला चान्स मिळाला तर आपण तोसुद्धा व्हिडिओ दाखवूया. पण आत्ता हे साधी सोपी सगळ्यांच्या घरी इझी अवेलेबल असतील सगळे इन्ग्रेडियंट्स, अशा पद्धतीने आपण हे उपवासाचे पदार्थ दाखवतोय. तर आता हा बटाटा आपण स्मॅश करून घेतला आहे, त्याच्यामध्ये पाववाटी शेंगदाण्याचं कूट, 1 चमचा आपण हे मीठ टाकले आणि हा मिरची आणि जिऱ्याचा ठेचा, सगळं आपल्याला मिक्स करून व्यवस्थित ह्याचा चांगला आपला थालीपीठासारखा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपण तो व्यवस्थित करून घेऊया. आपलं हे व्यवस्थित मळून आपला हा गोळा तयार आहे. ह्याच्यामध्ये काही जण तिखटसुद्धा वापरतात, जे मिरची पावडर असते ती आपण इथे हिरवी मिरची वापरली त्यामुळे वापरत नाही आहे. काही जणांना उपवासाला कोथिंबीर चालते, ते सुद्धा ह्याच्यामध्ये ती लोकं टाकतात. आम्ही कधी उपवासाला खात नाही त्याच्यामुळे मी इथे दाखवत नाही, पण तुम्हाला जर चालत असेल तर तुम्ही वापरू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, एक प्लेट घेऊन त्याच्यावर आपल्याला हे थालीपीठासारखं थापायचं आहे.
इथे बघा आपण ही प्लेट घेतली एक, तुम्ही पोलपट घेऊ शकता किंवा काही दुसरं घेतलात तरी थापण्यासाठी चालेल. मला हे सोयीस्कर आहे म्हणून मी घेतलं. ह्याच्यावर एक प्लास्टिक पिशवी घेतली मी, जेणेकरून ते चिटकू नये. इथे बघा आपल्याला जर असं आपल्याला हे पिशवीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे खाली, जेणेकरून ते चिटकू नये. छान असा गोळा घ्यायचा आपल्याला, हे पाहू शकता साधारण एवढा गोळा थालीपीठाचा होईल. असा घ्या गोळा, जरासं तेल लावून हाताला घ्यायचं म्हणजे हाताला सुद्धा ते चिकटणार नाही. असा गोळा घ्यायचा, वरती थोडंसं तेल लावायचं आपल्याला आणि ही दुसरी पिशवी घ्यायची, त्याने असं थोडंसं बघ या पद्धतीने थापून घ्यायचं. समस्त थालीपीठाचा आकार द्यायचा त्याला व्यवस्थित. तुम्हाला किती जाड पातळ हवं आहे तसं घ्यायचं. हे आपण थालीपीठासारखं भाजतो, त्यामुळे शक्यतो पातळ जितकं करता येईल तितकं करायचं, जेणेकरून तो साबुदाणा व्यवस्थित भाजला जाईल. पसरट असा पॅन घेतला आहे, त्याच्यावर थोडंसं आपण तेल टाकलं आहे. तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही तूप वापरा, तूप जास्त चांगलं पचायलाही बरं पडतं. छान असं तेल लावून घेतलं की आपल्याला हे थालीपीठ असं असं काढायचं आणि या पद्धतीने टाकायचं. व्यवस्थित आपलं हे कडा जर कुठे त्याची तुटली असेल तर असे जॉईन करून घ्या. साबुदाणा आहे इकडे तिकडे होऊ शकतं, त्याचं काही टेन्शन घेण्यासारखं नाही. हे बघ असं काढायचं. ह्याच्या वरतून सुद्धा आपल्याला थोडंसं तेल टाकायचं, अगदी थोडं, जास्त नको. थोडासा पॅन हलवून घेतला तरी चालेल. गॅस मध्यम ठेवायचा आहे. 1-2 मिनिट ह्याला असं भाजू द्यायचं वन साईड, त्याच्यानंतर आपण ह्याला पलटी मारणार आहोत. असं थोडंसं हे ह्याची कडा थोडीशी हलवून घ्यायची आणि या पद्धतीने थोडंसं हलवून घ्या, म्हणजे ते संपूर्ण असं सुटून जाईल. आता हे एक बाजून थोडंसं भाजलंय, आता आपण त्याला व्यवस्थित पलटी मारून घ्यायचं या पद्धतीने. माझी छायावहिनी ती ह्याचा बटाट्याचा किस असतो तसा करून सुद्धा थालीपीठ करते, ते सुद्धा खूप छान लागतं. ते सुद्धा आपण नक्की या आपल्या श्रावणाच्या ह्याच्यामध्ये नक्की आपण ती रेसिपी बघू. ते सुद्धा खूप खूप छान लागतं. म्हणजे बटाट्याचा किस करायचा कारण खाऊन खाऊन कंटाळा आला असेल एखाद्याला, तर तसंच थालीपीठसुद्धा आपण ते करून खाऊ शकतो.
आता बघा हे छान भाजलं आहे. आता आपण ह्याला काढून घेऊया प्लेटमध्ये. हे बघा किती छान दिसतंय बघा, भाजले सुद्धा व्यवस्थित. दुसरं थालीपीठ आपलं भाजतंय तोपर्यंत आपण ह्याबरोबर खायची चटणी बघूया. इथे बघा थोडंसं दही मी ह्याच्यात फिरून घेतलं आहे फेटून चटणीसाठी. आता त्याच्यात आपल्याला काय टाकायचं आहे, शेंगदाण्याचं हे कूट घेतलं एक साधारण 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचं कूट आहे. इथे मिरची मी 3 घेतल्यात, ह्या जास्त तिखट नाहीत म्हणून मी 3 घेतल्यात. तुमच्याकडे मिरची तिखट असेल तर तुम्ही त्या पद्धतीने कमी जास्त करू शकता. थोडंसं मीठ एक अर्धा चमचा आणि आपल्याला थोडीशी साखर घालायची एक, ती पण अर्धा चमचा चालेल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी गोड करू शकता किंवा गोड करू शकता. हे साधारण आपल्याला व्यवस्थित हे ग्राइंड करून घ्यायचं आहे. इथे बघा चटणी आपली ग्राइंड करून रेडी आहे. आपण ते एका बाउलमध्ये काढूया. चटणी बघा आपण काढून घेतले. चटणी करताना माझ्याकडचे शेंगदाणे संपले होते, कूट करून ठेवला होता मी, म्हणून मी वापरलं. नाहीतर तुम्ही चटणी वाटताना अखंड भाजलेले शेंगदाणे घेतले तरी चालेल. तुम्हाला जसं असेल तुमच्याकडे अवेलेबल तसं तुम्ही करू शकता. चटणी अगदी स्मूथ झालेली आहे, छान दिसते. आपलं थालीपीठसुद्धा भाजून तयार आहे. आता आपण ह्याला सर्व करूया. थालीपीठ बघा अगदी छान आपले खमंग असे थालीपीठ आपले बनलेले आहेत. त्याच्यासोबत आपण बनवलेली चटणी. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून रेसिपी अपलोड झाली की त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलला मिळेल. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.